तो हे गाईज, गुड मॉर्निंग आणि welcome back to my new video. आणि आज मी आता आहे अ, वेंगुर्ल्यामध्ये माझ्या मावशीकडे आणि आज आहे दुसरा दिवस. आणि आता मी चाललो आहे ते माणगावला. इथून जस्ट अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथं दत्ताचं टेम्पल आहे, ते फेमस आहे इकडचं. आणि आता थोड्याच वेळानं निघणार आहे आम्ही. सो पुढचा शॉट तुम्हाला नंतर दाखवतो. बाय.
तो गाईज, मी आता पहिले करून घेतो ब्रेकफास्ट आणि आज ब्रेकफास्टला बनवलं आहे ते फोडणीचे पोहे आणि आता मी खाऊन घेतो. बाय.
तो काय, आम्ही आता चाललेलो आहे आणि हा तुम्ही इकडे बघू शकता किती एकदम बारीक रस्ता आहे तो आणि जरा खडबडीत पण आहे. आणि आता आम्ही चाललो आहे. सो मी तुम्हाला नंतर भेटतो. बाय. तो काय, आता वाजलेलं आहे करेक्ट पावणे बारा पाच मिनिट आहे आणि आता मी आम्ही ऑर्डर केले ते मिसळपाव. इकडचं फेमस आहे मिसळपाव. तुम्ही येऊ शकता इकडं. मी तुम्हाला नंतर ॲड्रेस दाखवेन कुठं आहे ते. सो आता मी खाऊन घेतो. बाय. तो काय, हे बघा, इकडं हॉटेल हर्षद आहे. इकडं तुम्हाला भेटेल मिसळपाव. आणि आता आम्ही चाललोय ते अं, परत गाडीमध्ये. आणि आम्ही गाडी बघा तिकडं गा गाडी पार्क केलेली होती आणि आता आम्ही डायरेक्ट जाणार आहे ते माणगावला. So let's go. तो काय, आम्ही फायनली पोचलेलो आहे माणगावला. आणि हा बघा, हा इकडून एंट्रन्स आहे. आणि आम्ही पहिली जात आहे ते ओटी घ्यायला. सो चला जाऊया तिकडं. हे बघा, आम्ही घेत आहे.
प्रसाद.
आम्ही आता ओटी घेतलेली आहे आणि आम्ही आता चाललो आहे ते देवळात. सो जाऊया, let's go. आणि आता सध्या चालू आहे आरती. आता वाजलेले आहे करेक्ट पावणे एकला पाच मिनिटं आहे आणि आता इकडं आरती चालू आहे. हे बघा.
तिकडे देऊळ दाखव. बघा.
श्री गुरुदेव दत्त. तो काय तुम्हाला इकडं प्रसाद पण भेटेल. हा बघा, पंधरा रुपये आहे. आणि त्यानंतर इकडं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इकडं देऊळ आहे बघा. आता मी प्रदक्षिणा काढत आहे आणि ही पाठीमागची बा बाजू आहे. तर हे बघा, हे इकडं अन्नपूर्णा माता महाप्रसाद कक्ष आहे. आणि आता आम्ही आतमध्ये आलोय आणि इकडं हे बघा, इकडं जेवण वाढत आहे. आणि इकडं जेवण बसायची सोय बघा कशी एकदम छान प्रकारे केलेली आहे. सो गायस, तुम्हाला इकडं समज अभिषेक पूजा वगैरे करायची असेल तर इकडं रेट्स मांडलेले आहेत, तुम्ही बघू शकता इकडं. आणि इकडं हे पण मिळेल तुम्हाला पुस्तकं पाहिजे असेल झाल्यावर.
तिकडनं कसं आलं पण घेऊन आलो का?
हे बघा, वेगवेगळ्या तऱ्हेची इकडं पुस्तकं आहेत.
पणजी म्हापसा.
आणि तुम्हाला पाहिजे तर इकडं अगरबत्त्या पण तुम्हाला वेगवेगळ्या तऱ्हेच्या मिळू शकतात. हे बघा. आणि इकडं महाप्रसादाची कुपने पण मिळतील सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत आणि सायंकाळी पाच ते साडेसातपर्यंत. सो गाईज, इकडं तुम्ही बघू इकडं प्रसाद मिळतो पंधरा रुपये आणि हा आम्ही प्रसाद घेतलेला आहे. तो गाईज, आता आम्ही आलो आहे ते दुसऱ्या मंदिरामध्ये. तिथून दत्त महाराजांच्या देवळाकडून जवळच आहे. बघा, आम्ही आता आलो आहे ते इकडं श्री यक्षिणी देवी प्रसन्न माणगाव.
हा आपटे म्हणून.
हां,
आपण शेजारी गुरता आपटले. ते आणि बोला ते गर्भकुडीचे दार इतके बारीक बारीक गर्भकुडीचे दार बघा.
चाललो आहे ते वेंगुर्ल्याला परत मावशीच्या घरी. सो हे बघा, ही आम्ही इकडे गाडी पार्क केलेली, आता चाललो आहे, मग मिळतो तुम्हाला, बाय. तो गायज फायनल आम्ही पोचलेलो आहे वेंगुर्ल्यामध्ये आणि वेंगुर्ल्यामध्ये एक मंदिर आहे, हे बघा खाजणा देवी मंदिर. आता आम्ही जातोय तिकडं. आणि या पायऱ्या बघा उंचावर आहे अशा.
बरा नाही वरचो व्हडचो लागून बरा.
आणि तुम्ही या साईडला बघू शकता, इकडे सगळी शेती आहे, हिरवीगार शेती आहे.
लोकांना बघून दिले.
तो गायज तुम्ही इकडं बघू शकता, एक संपूर्ण इकडं शेतीच आहे. तर देवळाच्या दुसऱ्या बाजूला पण इकडं माड आहे, तुम्ही बघू शकता इकडं सगळे इकडं माडच माड आहे. तो गायज फायनल आम्ही पोचलेलो आहे मावशीच्या घरी. आणि ही बघा पाठीमागे दिसते, आम्ही इकडं गाडी पार्क केलेली आहे. आणि आता आम्ही मी चाललो आहे घरी त्यांच्या आणि जरा फ्रेश होतो आणि नंतर भेटू तुम्हाला, बाय. तो काय आता वाजलेलं आहे करेक्ट पाच वाजून पस्तीस मिनटं आणि आता मी पितो आहे तो चहा. सो मी तुम्हाला नंतर भेटतो, बाय. तो गायज आता चहा पिऊन मी चाललो आहे ते कुरागडमध्ये असंच राऊंड मारायला. सो हे बघा, ही अशी वाट आहे जायला.
आणि इकडून तुम्ही इकडे बघू शकता, इकडं माड्या घातलेल्या आहे, माड पण आहे, केळंबे पण आहे इकडं. आता जाऊया पुढं. तो गायस तुम्ही इकडं बघू शकता, इकडं पूर्ण भरलेलं पाणी आहे आणि त्याच्या आतमध्ये पाईप आहे आणि हा पाईप हा बघा इकडं आहे आणि हा डायरेक्ट इकडं पंपाला आलेला आहे आणि इकडं तुम्ही पंप बसवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ते तिकडून पाणी सगळीकडे सप्लाय होतं इकडं कुरागडमध्ये. हे काळे पाईप आहे, हे असे सगळं सगळीकडे आहे कुरागडमध्ये आणि त्याच्यातूनच हे पाणी सगळ्या झाडांना मिळतं. सो आता आम्ही जाऊया दुसरीकडे आणि अशीच वाट आहे ही बघा जाण्यासाठी. तर हे जात आहे इकडं छोट्या छोट्या माळ्या पण आहे हे बघा. तो गायस आम्हाला आता पलीकडे जाणार तर हा बघा हा इकडं छोटासा पूल आहे आणि हा माडीच्या कांबीपासून बनवलेला आहे आणि आता मी जात आहे त्याच्यावरून. आणि हा बघा हा असा पूल आहे तो बारीकसा आणि आता जातोय ते आम्ही पलीकडे. So let's go. तो गायस तुम्ही इकडं पाहू शकता, इकडून इकडून झरीचं पाणी येत आहे आणि हे बघा हे सगळं कुरागळात आणि शेतांना पण त्याचा वापर केला जातो अशा पद्धतीने.
झरीचं नाल्याचं पाणी शेताला, असं करून शेताला टाका. शेत भात शेती
मी तुम्हाला जवळून दाखवतो तिकडून. हे बघा हे अशा पद्धतीने हा पाट केलेला आहे आणि त्याच्यामधून हे पाणी जात आहे
शेताला, भात शेतीला.
शेताला. भात शेती आहे बघा इकडं, हिरवीगार भात शेती तुम्हाला दिसेल इकडं. ही किती मोठी आणि रुंद आहे ती बघा. आणि तिकडं माड पण लावलेलं आहे आणि किती छान व्ह्यू येतो तो पाहू शकता तुम्ही इकडून. आणि हे तुम्हाला कोकणमध्येच असं बघायला मिळेल.
सो पुढचा शॉट तुम्हाला नंतर दाखवतो. बाय. तो काय आज केलं आहे ते गरमागरम पुऱ्या आणि ही आहे चवळीची आमटी. सो आता मी खातो आणि नंतर भेटतो मला.
म्हणजे भाजी.
बाय. तो काय जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.